मंडळी, आज आपण मस्त जाळीदार कुरकुरीत उपवासाचे डोसे बनवणार आहोत. हे डोसे तुम्ही उपवासाच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत, दहीसोबत किंवा अगदी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर न विसरता रेसिपीला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी भगर घेऊयात. भगरीला काही भागात वरीचे तांदूळ किंवा वरी असे सुद्धा म्हणतात. ही भगर किंवा वरी आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. भगर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये पुरेसं पाणी घालून आपण हे दोन तास भिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर एक तास भिजवून घेऊ शकता. तर आपण ही भगर दोन तास भिजवून घेतली आहे, चांगली भिजली गेली आहे. आता यामधलं सगळं पाणी काढून टाकूयात. पाणी काढून टाकल्यानंतर भगर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायची आहे. भगर वाटताना ह्यामध्ये जास्त पाणी घ्यायचं नाहीये, त्यामुळे मिक्सर जारमध्ये भगरीसोबत थोडंसं पाणी आलं तरीही चालेल, पण खूप जास्त पाणी घ्यायचं नाहीये. आता ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून थोडासा स्मॅश करून घेतलाय, तो ॲड केला. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले. ह्याऐवजी तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला असेल तर तो घेतला तरीही चालेल. पाव वाटी दही घेऊयात. दही फ्रेश घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. त्याच वाटीने थोडंसं अगदी पाव वाटी पाणी होईल एवढं पाणी घेऊयात. आता मिक्सरला छान बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही जर मिक्सरचं लहान भांडं घेतलं असेल तर हे साहित्य तुम्ही दोन वेळा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर आपण हे छान बारीक प्युरी बनवून घेतली आहे, कुठेही मिरचीचा तुकडा किंवा शेंगदाणा राहिला नाहीये. आता हे सगळं मिश्रण एका भांड्यात काढून घेऊयात. त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळं छान मिक्स करूयात. डोसे बनवण्यासाठी हे मिश्रण घट्ट आहे, आपल्याला हे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगदी पाववाटी एवढं पाणी मिक्सर जारमध्ये घेऊन मिक्सर जारला लागलेलं मिश्रण बाउलमध्ये घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला तीन ते चार मिनिटं असं एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रणामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि डोशाला छान एकसारखी जाळी पडेल. उपवासाचा डोसा असल्यामुळे आपण ह्यामध्ये सोडा किंवा इनो वापरणार नाही, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता आपण हे एकाच डायरेक्शनमध्ये तीन ते चार मिनिटे फेटून घेतलंय. आता ह्याचे डोसे बनवून घेऊयात. इथे मी गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलाय. पॅन सर्वात आधी चांगला गरम करून घ्यायचा. चांगला गरम झाल्यावर यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि लगेच पॅनवरती पाणी शिंपडून घ्यायचं. पाणी आपल्याला टिश्यूने किंवा कॉटनच्या कापडाने संपूर्ण पुसून घ्यायचं आहे.
पाणी पुसून झाल्यावर लगेच यावरती डोशाचं बॅटर घेऊन डोसा छान पसरवून घ्यायचा. डोसा पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आणि मध्यम आचेवरती डोसा भाजून घ्यायचा. डोशाची वरची बाजू ट्रान्सपरंट झाली की वरून पुन्हा आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि डोसा परतून घ्यायचा. हे बघा, खूप छान रंग आलाय डोशाला. दुसरी बाजू साधारण अर्धा मिनिट भाजून घ्यायची. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दुसरी बाजूसुद्धा भाजून घेतल्यावर डोसा पॅनमधून काढून घ्यायचा. हा बघा, खूप छान डोसा तयार झालाय. ह्याच पद्धतीने बाकीचे डोसे पण असेच बनवून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो करून पॅनचं तापमान कमी झाल्यावरती डोसा पसरवून छान असा भाजून घ्यायचा. हे बघा, आपले मस्त असे जाळीदार डोसे तयार आहेत. तुम्ही हे दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. सांगितलेल्या पद्धतीने बनवलात तर मस्त असे कुरकुरीत होतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.